36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी आणि संतापजनक घटना समोर आलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील रुई येथील रहिवाशी आणि पुण्यातील खाजगी कंपनीमध्ये काम करणारा राहुल चव्हाण या व्यक्तीनं आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण हा आपल्या पत्नी आणि दोन मुलींसह प्रवास करत होता. प्रवासादरम्यान पती पत्नीमध्ये किरकोळ वाद झाला आणि या वादानंतर पत्नीनं माहेरी जाण्याचा निर्णय घेतलाय. तर संतापलेल्या राहुलनं आपल्या दोन लहान मुलींना घेऊन पुढे वाटचाल केली. मात्र रागाच्या भरात त्यानं अंढेरा फाटा परिसरातील जंगलामध्ये दोन्ही मुलींचा गळा कापून निर्दयीपणे खून केलाय. तर या अमानुष कृत्यानंतर राहुल स्वतः वाशिम पोलीस ठाण्यामध्ये जाऊन संपूर्ण घटना त्यानं कबूल केली आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. तर घटनास्थळी DYSP Santosh Kharade, Thanedar Shakkarge, police station Asegaon, API Ramkrishna Bhakade, PC Laxman Mahale, PC Kishor Markad, LCB Washim, SC Rahul Vyavahare, NPC Rajkumar Yadav, PC Mahesh Wankhede, DCP Milind Chandkeshala तसेच पोलीस अधिकारी जारवाल, फुसे, जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण परिसरामध्ये या घटनेमुळे खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. दोन निष्पाप बालिकांचा जीव केवळ कौटुंबिक वादामुळे गेला आणि ही घटना समाजाला हादरवून टाकणारी असल्याची भावना परिसरात व्यक्त केली जाते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणारा, बुलढाणा.